नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी गणित या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पाचच्या वर्गाची जादू पाहणार आहोत. तर प्रथम आपण पाच या संख्येचा वर्ग आपल्याला माहिती असायला हवा. तर पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस, बरोबर. तर पाचचा वर्ग पंचवीस आहे. आता आपल्याला पंधराचा वर्ग काढायचा आहे. तर कसा काढायचा बरे? तर प्रथम आपल्याला एकक स्थानी पाच आहे, या पाच ह्या वर्गाचा या संख्येचा वर्ग आपण पंचवीस हा आहे असा लिहायचा आहे. नंतर पाचच्या नंतर शेजारी असणारी संख्या एक आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल बरे? तर एकच्या पुढची संख्या म्हणजे दोन घ्यावी लागेल आणि एक गुणुले दोन, एक गुणुले दोन म्हणजे किती येईल? दोन. म्हणजे किती? या पंचवीसच्या पुढे आपण दोन लिहूया. किती आला वर्ग? दोनशे पंचवीस, बरोबर. आता पंचवीसचा वर्ग काढायचा आहे आपल्याला, तर आपण कसा काढणार? पंचवीस ह्या संख्येच्या दशक एकक स्थानी कोणता अंक आहे? पाच. मग पाचचा वर्ग काय करायचा आपल्याला? आहे तसा लिहायचा. व पंचवीसच्या अगोदर को पंचवीसमध्ये पाचच्या अगोदर कोणती संख्या आहे? दोन. मग दोनच्या पुढची संख्या कोणती? तीन. मग आपण बाजूला करूया. दोन गुणले तीन किती आले? तीन दोन्ही सहा, सहा. मग आपण आता ह्या पंचवीसच्या पुढे कोणती संख्या लिहायची? सहा. म्हणजे किती आला वर्ग? सहाशे पंचवीस. त्यानंतर आपण पस्तीसचा वर्ग काढूया. पस्तीसचा वर्ग काढण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल? तर पाचचा वर्ग प्रथम आपल्याला लिहावा लागेल आणि पाचच्या अगोदर कोणती संख्या आहे? तीन. मग तीनच्या नंतर संख्या कोणती आहे? आपण बाजूला करूया. तीन गुणुले चार किती आले? चार त्रिक बारा. मग आपल्याला ह्या पंचवीसच्या अगोदर कोण किती लिहावं लागेल? बारा. म्हणजे एक हजार दोनशे पंचवीस. पस्तीसचा वर्ग किती आला? एक हजार दोनशे पंचवीस. आता आपल्याला पंचेचाळीसचा वर्ग काढायचा आहे. तर पंचेचाळीसचा वर्ग कसा काढायचा? तर बरोबर ह्याप्रमाणेच आपल्याला पाचचा वर्ग पंचवीस लिहायचा आहे. हो, चारच्या पुढची संख्या किती आली? कोणती? पाच. चार गुणुले पाच बरोबर किती आलं? वीस. मग आपल्याला पंचेचाळीस ह्या पंचवीसच्या पुढं किती लिहायचं? वीस. किती आलं? दोन हजार पंचवीस. किती सोपं आहे वर्ग काढण्याची पद्धत, बरोबर ना मित्रांनो? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.